स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या स्मरणार्थ डिसेंबर महिन्यात सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आल्याची माहिती माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी दिली.
शिक्षण महर्षी स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याचं प्रतिष्ठानचे संस्थापक माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी जाहीर केलं.
स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांची 87वी जयंती आहे. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी संकल्प केला होता की तात्यांच्या स्मरणार्थ सामुदायिक सोहळ्याचं आयोजन करायचं आहे. आज 10 ऑगस्ट रोजी विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून प्रतिष्ठानच्या वतीने जाहीर करत आहोत की सोलापुरातील मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा शुक्रवारी 20 डिसेंबर 2024 रोजी आयोजन करण्यात येत आहे. मोरारजी पेठेतील नव्याने सुरू केलेल्या संपर्क कार्यालय येथे नागरिकांनी नाव नोंदणी करून घ्यावे असे मी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
यासाठी देवेंद्र कोठे यांच्या नवी वेस पोलीस चौकी समोर असलेल्या संपर्क कार्यालयात नावनोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं.